पैलवान तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे, संध्याकाळचा रोज व्यायाम केला पाहिजे, रोज तालमीत आला पाहिजे. मन लावून करणार ना तर तुम्ही मोठं होणार, आणि मन लावून नाही केलं तर तुम्ही मोठं होणार नाही. तुम्ही ह्यांना धोका दिला ना, तुम्हाला वाटणार आज मी नाही खेळलो, आज मला नॉर्मल दोन पकडे कुस्त्या खेळलो आणि मी साईडला बसलो, आज मी चांगलं काम केलं नाही. हा धोका तुम्ही स्वतःला देताय. जो जास्त घाम काढतो इथं तो लक्षात ठेवायचं चमकणार आहे, त्याची कुस्ती एक लाख रुपये लागणार आहे, तो महाराष्ट्र केसरी होणार आहे. तुम्हाला हे समजायचं नाही की मी इथं बसलोय, माझी तब्येत बारका हात आहे, माझ्या मांड्या बारक्या आहेत, मी महाराष्ट्र केसरी होऊ शकत नाही. होऊ शकताय. मारुती पाटील एक पैलवान आहे, एवढीच उंची, पण एकोणीशे सत्याहत्तर सालचा महाराष्ट्र चॅम्पियन. राम सारंग सर, त्यांची तब्येत काय आहे ते विचारा, एकदम बारीक माणूस. ऑस्ट्रेलियामध्ये बेसबॉलमध्ये जाऊन भारताला सुवर्णपदक दिलं राष्ट्रकुलमध्ये. संभाजी पाटील अमेरिकेमध्ये जाऊन त्या माणसानं गोल्ड मेडल आणलं. ही माणसं कशी काय? हा इतिहास आपल्या ह्याच्यात आहे की आपण बारकं जरी असलो तरी मोठ्या लेवलला जाऊ शकतो. फक्त स्वप्न मोठी पाहिजेत आणि स्वप्न मोठी ठेवा बाळांनो.